माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे डॉक्युमेंट्स होते त्याच्यामध्ये नियममध्ये बदल करण्यात आलेले आहे. ते नियम कोणते आहे आणि आता तुम्हाला कोणत्या डॉक्युमेंटमुळे तुमची योजना तुम्ही अप्लाय करू शकता ते सर्व काही आपण बघणार आहोत. तर सेतू सुविधेबाहेर खूप मोठे ला रांगेमध्ये महिला उभे होते. रहिवाशी आणि उत्पन्नाच्या दाखल्यासाठी त्यासाठी सरकारने बदल केलेला आहे. जर हे चार डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत तर तुम्हीसुद्धा या योजनेसाठी अप्लाय करू शकता. आणि साठ वर्षापुढील पासष्ट वर्ष केलेले आहे त्या महिलासुद्धा पात्र असू शकता जे पासष्ट वर्षाचे झालेले आहे. तर बघा मित्रांनो, आता व्हिडिओ व्हिडिओ पाहण्याआधी छोटीशी रिक्वेस्ट आहे बहिणीची की चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर जरूर करा. चला बघूया ते चार डॉक्युमेंट कोणते आहेत. हे सर्वात आधी हे नियम होते, जी आर आला होता, हे तुम्ही बघू शकता. तर त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहे. आता नवीन जी आर आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही मतदान यादीतील तुमचं नावसुद्धा इथं देऊ शकता आणि डॉमेसाईल सर्टिफिकेटसाठी तुम्हाला जी प्रॉब्लेम होत होती त्याच्याऐवजी तुम्ही डॉमेसाईल सर्टिफिकेट न लावता तुम्ही मतदान कार्डसुद्धा इथे लावू शकता. ही अट वाढवण्यात आलेली आहे. ही बघा, तुम्ही डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताना नीटनेटके आणि अशा प्रकारे तुम्ही जर डॉक्युमेंट अपलोड केले तर नक्कीच तुमचा फॉर्म सक्सेसफुली भरला जाईल. सर्व डॉक्युमेंट्स सरळपणे आणि सुरळीतपणे फोटो घेऊन इथे अपलोड करायचे आहे. तुम्ही हे बघू शकता, फोटोसुद्धा तुम्हाला के वाय सीसाठी के वाय सीसाठी जे अपलोड केलेले फोटो जर इमेज प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच विचारा, मी त्याचे सॉल्युशन देईल. डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आहे याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जर तुमचा फॉर्म नक्कीच हंड्रेड पर्सेंट तुमचा फॉर्म सक्सेसफुली झालेला आहे तर तुम्हाला असे प्रिंट दिसेल आणि तिथे पेंडिंग दिसेल, ते गव्हर्मेंटमध्ये सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. तरीसुद्धा तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवर एक मेसेज येईल आणि एक जुलैला ते व्हेरिफिकेशन होणार आहे. तर जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच विचारा. सर्व डॉक्युमेंट एक एम बीमध्ये आले पाहिजे आणि दोन्ही साईडला त्याची फोटो कशी घ्यायची आहे त्यावर सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. धन्यवाद.